नमस्कार, मी डॉक्टर ज्योती आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की घरच्या घरी लिव्हरला क्लेन्स किंवा डिटॉक्सिफाय करायचं कसं. ठीक आहे, तर liver हा आपल्या शरीराचा सगळ्यात मोठा ऑर्गन आहे आणि तो सगळ्यात महत्त्वाचा ऑर्गन सुद्धा आहे. लिव्हरमध्ये कॅपॅसिटी असते की तो स्वतःला एका सर्टन लिमिटपर्यंत रिव्हर्स किंवा त्याच्यावरती जर काही जखमा झाल्या तर एका सर्टन लिमिटपर्यंत तो स्वतःला रिव्हर्स करू शकतो. पण तो आजार होऊ नये ह्याच्यासाठी आपल्याला काही काळजी घेणं गरजेचं राहणार आहे. तर घरच्या घरी लिव्हरला डिटॉक्सिफाय कसं करायचं हे मी आज तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले तुमच्या डाएटमध्ये लीफी व्हेजिटेबल्स इन्क्लूड करायचे आहेत, म्हणजे पालक आहे, काही व्हेजिटेबल्स लाईक कॉलीफ्लावर आहे, बीटरूट आहे, ह्यांच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचं प्रमाण खूप जास्त असतं जे लिव्हरला क्लेन्स करण्यासाठी मदत करतं. आता काही फ्रुट्स जसं पपई आहे, ॲपल आहे, वॉटरमेलन आहे, हे आपल्या डायजेशनला इम्प्रूव्ह करतं आणि इव्हेंच्युअली लिव्हरवरती जर काही आजार झाला असेल किंवा काही डॅमेज झाला असेल तर ते रिपेअर करायला मदत करतं. तिसरं आहे टर्मरिक वॉटर. टर्मरिक वॉटर असंच अँटीबॅक्टेरियल आहे, प्लस ते इन्फेक्शनला कमी करून लिव्हरचे जे एन्झाईम्स आहेत त्यांचं सिक्रेशन बूस्ट करतं आणि लिव्हरला रिपेअर करण्यासाठी हेल्प करतं किंवा क्लेन्स करण्यासाठी हेल्प करतं. रेग्युलरली एक्सरसाइज करणं, ह्याच्याने शरीराचं सर्क्युलेशन वाढतं, लिम्फॅटिक फ्लो वाढतो, जे टॉक्झिन्सला रिमूव्ह करण्यासाठी हेल्प करतं. नेक्स्ट आहे proper sleep of 7 to 8 hours. व्यवस्थित जर झोप झाली तर आपली बॉडी असंच नॅचरल प्रोसेस ऑफ रिजनरेशनमध्ये जाते. इव्हेंच्युअली जर तुमची झोप व्यवस्थित असेल तर ती लिव्हरला पण रिपेअर करण्यासाठी किंवा हेल्दी ठेवण्यासाठी हेल्प करते. आणि अवॉइड करायचे आहेत काही गोष्टी जसं अल्कोहोल आहे, शुगरी प्रोडक्ट्स आहेत, सॉल्टी फूड आहे, ऑइली फूड आहे, जे आपल्या लिव्हरला डॅमेज करू शकतात इन the long run, तर त्या गोष्टींना अवॉइड करायचं आहे. Thank you.